लालच्याच्या गावात लबाड कधीही उपाशी मरत नाही आणि याचाच प्रत्यय बोईसरमधील नागरिकांना सध्या आलाय. व्याजाच्या लालचेच्या पोटी लाखो रुपये गुंतवणूक करणाऱ्या नागरिकांना चुना लावलाय. जादा परताव्याचे आमिष दाखवत गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या दीपांकर इन्व्हेस्टमेंट कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बोईसर येथे कार्यालय असलेल्या दीपांकर फिनकॅप इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने नागरिकांना गुंतवलेल्या रकमेवर मासिक 10 ते 12% व्याज देण्याचे आमिष दाखवत शेकडो कोटी रुपये जमा केले होते. सुरुवातीला 1-2 महिने गुंतवणूकदारांना आकर्षक परतावा देऊन त्यांचा विश्वास संपादन करण्यात आला होता. कंपनीने नेमलेल्या विक्री प्रतिनिधींच्या मदतीने हजारो ग्राहकांकडून शेकडो कोटींची गुंतवणूक या कंपनीत करण्यात आली होती. कालांतराने कंपनीकडून कराराप्रमाणे परतावा देण्यास चालढकल सुरू केल्याने गुंतवणूकदारांमध्ये खळबळ माजून जमा केली रक्कम परत मागण्यास सुरुवात केली. मात्र गुंतवणूकदारांनी जमा केलेली मूळ रक्कम कंपनीने देण्यास असमर्थता दर्शवल्याने बोईसर पोलीस ठाणे आणि आर्थिक गुन्हे शाखा यांच्याकडे अनेक गुंतवणूकदारांकडून तक्रारी करण्यात आल्या असून गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनेक लोकांची ही फसवणूक, यामधील फसवणूक झालेल्या नागरिकांची सुद्धा आपण प्रतिक्रिया पाहणार आहोत. याबाबत दीपांकरचे इन्व्हेस्टमेंटचे संचालक मंडळ यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. बोईसरमधील एका मोठ्या राजकीय नेत्याचे 5 कोटी रुपये गुंतवले असल्याचे विशेष सूत्रांकडून समजतंय.